जिजाऊसाहेब,तुमचे धैर्य मिळो. निवेदिका Megha Chavan. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या राजमाता जिजाऊंची आज जयंती. त्यानिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम. आज जवळजवळ साडेतीनशेपेक्षाही जास्त वर्षे झालीत तुम्हाला जाऊन, पण मनात तशाच ठाण मांडून आहात तुम्ही. उलट जसजशी वर्षे जात आहेत तसं तसं तुमचं नाव अधिक गडद होत जातंय. काय जादू आहे बरं जिजाऊ या शब्दात? ही तीन अक्षरांची जादू नव्हे, तर तुम्ही जनमानसात तुमच्या कर्तृत्वानी आणि विचारांनी जे स्थान निर्माण केलंय त्याची किमया आहे. विदर्भ कन्या म्हणून केवढा अभिमान आहे आम्हाला तुमचा. चार भावांच्या पाठीवर तुमचा जन्म झाला तेव्हा वडील लखुजी राजांनी हत्तीवरून साखर वाटली. आपल्या मुलांच्या बरोबरीने तुम्हाला राजकारण आणि युद्धकलेचे शिक्षण दिले. तुम्ही तरी काय कमाल होत्या. घोडेस्वारी, दांडपट्टा, तलवारबाजीतील तुमचे कौशल्य आश्चर्यचकित करणारेच. एकदा तर तलवारबाजीचा सराव करताना एकीकडे चार भाऊ आणि दुसरीकडे तुम्ही एकट्या असा सामना लढवला तुम्ही. शहाजी राजेंसोबत तुमचा विवाह म्हणजे दोन शक्तींच्या मिलनाचा क्षण. विवाहानंतर स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार झाली ती शिवरायांमुळे. शिवरायांना तुम्ही अठरा पगड जातींच्या मुलांमध्ये मिसळू दिले. त्या मुलांवर स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम केलेत तुम्ही. त्यामुळेच शिवबा स्वराज्यासाठी जीव देणारे मावळे तयार करू शकले. तुम्ही लहानशा शिवबाला घेऊन पुण्याला आलात तेव्हा काय परिस्थिती होती? मुरार जगदेवाने पुणे जहागिरीवर गाढवाचा नांगर फिरवला आणि आणि ही भूमी जो कसेल त्याचा निर्वंश होईल अशी अफवा पसरवली.
पण पण अशा अफवांना भीक घालणाऱ्या तुम्ही नव्हत्याच मुळी. तुम्ही बुद्धी वापरली आणि रयतेलाच प्रश्न विचारले, भूमी कधी शाप देते का? ती तर आपली काळी आई. तिची सेवा करणे हे आपले प्रथम कर्तव्य. घाबरू नका. मी माझ्या शिवबाच्या हातून त्यावर नांगर फिरवते आहे. काहीही विपरीत होणार नाही. विश्वास ठेवा. आपला मेंदू कुणाकडे गहाण ठेवला नाही तर इतिहास निर्माण होतो. याचे प्रतीक म्हणजे याचे प्रतीक म्हणजे जिजाऊसाहेब तुम्ही आहात. कुठल्याही वाईट प्रथा आणि अंधश्रद्धांना तुम्ही थाराच दिला नव्हता. पती निधनानंतर सती जाणे हे त्या काळी प्रतिष्ठेचे मानले जाई. पण शहाजी राजांनंतर सती न जाता तुम्ही शिवबांना आधार दिला, त्यांचे मनोबल वाढविले. तुमच्या आई म्हाळसाबाई आणि सासूबाई उमाबाई यासुद्धा सती गेल्या नव्हत्या. राजाराम पालथे जन्माला आले तेव्हा त्यावेळच्या रीतिरिवाजाप्रमाणे धार्मिक कर्मकांड करण्यास तुम्ही नकार दिला. जन्माला आलेले बाळ निष्पाप असते, कुठलेही धार्मिक विधी करायचे नाहीत. तो निजामशाही पालथी घालेल असे का समजू नये? या तुमच्या प्रश्नाने जनतेच्या मनातील भय पळून गेले. आजही महिला अंधश्रद्धांच्या आहारी आहेत. वाईट रूढी परंपरांना धुडकावून लावण्याची ताकद त्यांच्यात नाही. पण त्यातून मुक्त होऊन स्वतःला मजबूत बनवणाऱ्या तुम्ही नेहमीच मनात ठसता. जिजाऊ, तुम्ही बहुभाषक होत्या. तुमच्या आईसाहेब म्हाळसाबाई उर्दू, फारसी, कानडी भाषा जाणायच्या. समाज परिवर्तन करायचे असेल तर महिलेने शिक्षित होणे गरजेचे आहे, ही तुम्हा दोघींचीही भूमिका. मराठी, उर्दू, हिंदी, फारसी, कानडीसोबतच संस्कृत भाषेचे ज्ञान तुम्हाला होते. सईबाईंच्या मृत्यूनंतर केवळ दोन वर्षाच्या संभाजींचे तुम्ही फक्त आजी म्हणून पालकत्व निभावले नाही, तर संस्कृत भाषेचे असे ज्ञान त्यांना दिले की वयाच्या केवळ चौदाव्या वर्षी त्यांनी बुधभूषण हा राजा व राज्य न्यायनीतीवर आधारित संस्कृत ग्रंथ लिहिला.
हिंदू धर्मातून बाहेर पडणाऱ्यांना धर्ममार्तंडांनी पुन्हा प्रवेश नाकारला. अशा परिस्थितीत तुम्ही बजाजींना मुस्लिम धर्मातून हिंदू धर्मात प्रवेश दिला. एवढेच नव्हे तर त्याच्या मुलाला आपली नात देऊन त्यांच्याशी सोयरीकही केली. जिजाऊसाहेब, तुम्हाला रोल मॉडेल मानून तुमच्या नावाचे सॉफ्टवेअर सर्वांनी डोक्यात डाउनलोड करण्याची गरज आहे. मुलांना तुमचा बुद्धिप्रावण्यवाद शिकवण्याची गरज आहे. आजही अनेक आव्हाने आमच्या मुलांसमोर आहेत. कुणाच्या तरी भडकवण्याने त्यांचा मेंदू गुलाम होतो आहे. स्वतःची बुद्धी वापरून स्वतःच्या डोक्यात तुमचा मेंदू ठेवून मार्गक्रमण करण्याचे मार्गदर्शन त्यांना तुमच्याच विचारांमुळे मिळू शकते. जिजाऊ, आजही स्त्री अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. ही परिस्थिती बदलण्यासाठी पुन्हा पुन्हा तुम्हाला आठवावे लागेल. तुमच्या कर्तृत्वाचा पुनर्शोध हा आजच्या स्त्रियांसाठी जीवनाकडे पाहण्याचा एक विशाल आणि क्रांतिप्रक्रमण मार्ग बनू शकतो. तुमचा प्रयत्नवाद सर्वांनाच प्रेरित करो आणि तुमचे धैर्य, शौर्य आमच्यामध्येही येवो, हीच मनोमन प्रार्थना. धन्यवाद.